तिन्ही देवांनी स्वतःला 6 महिन्याच्या बाळात बदलून घेतलं, ते म्हणजे दत्तात्रेय. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत भगवान दत्तात्रेयांच्या जन्माची पौराणिक कथा. तुम्हाला अजून दत्तात्रेयांबद्दल काय माहिती हवी आहे कमेंट करून सांगा. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रेयांचा जन्म ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंशातून जन्मलेला अवतार आहे असे मानले जाते. म्हणूनच त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. त्यांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच Datta Jayanti या दिवशी झाला. चला आता कथा ऐकूया. एकदा पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती या तिन्ही देवी आपल्या स्त्रीत्वावर आणि सौंदर्यावर गर्व करत होत्या. त्यांचा हा अभिमान कमी करण्यासाठी देवांनी एक लीला रचली. नारद ऋषी तिथे आले आणि त्यांनी या तिन्ही देवींना सांगितले, तुमचे हे स्त्रीत्व काहीच नाही. अनुसयेसारखे पावित्र्य पृथ्वीवर दुसरे कुणाकडेच नाही. हे ऐकून या तिन्ही देवींना खूप राग आला. त्या तिन्ही आपल्या पतींकडे गेल्या, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश, आणि त्यांना सांगितले की तुम्ही पृथ्वीवर जा आणि अनुसयेच्या पावित्र्याची परीक्षा घ्या. त्यानुसार हे तिन्ही देव पृथ्वीवर गेले. त्यांनी साधूचा वेश परिधान केला आणि त्यांनी अनुसयेच्या आश्रमात प्रवेश केला. परंतु तिथे अत्री ऋषी नव्हते. देव म्हणाले, आम्हाला भिक्षा द्या, पण अट फक्त एकच, ही भिक्षा तुम्ही निर्वस्त्र होऊन द्यावी. अनुसूया दुविधेत पडल्या. साधुधर्मही मोडू नये आणि आपले सतीत्वही टिकून राहावे. मग त्यांनी डोळे मिटून आपल्या पतीचे स्मरण केले आणि कमंडलीतून पाणी काढून त्यांच्या अंगावर शिंपडले आणि म्हणाल्या, जर माझा सतीधर्म खरा असेल तर हे तीनही साधू लहान 6 महिन्याच्या बाळात रूपांतरित व्हावेत. आणि क्षणात हे त्रिदेव लहान गोंडस बाळात रूपांतरित झाले. अनुसूयेने त्या तिन्ही बाळांना आपल्या मुलासारखे सांभाळले व दूध पाजले. इकडे आपले पती अजून येत नाहीत म्हणून तिन्ही देवी काळजीत पडल्या. तेव्हा तेथे नारदांनी येऊन घडलेली सर्व गोष्ट सांगितली. तेव्हा तिन्ही देवी पृथ्वीवर आल्या, अनुसयेच्या आश्रमात गेल्या आणि त्यांनी अनुसयेची क्षमा मागितली आणि आमचे पती आम्हाला पुन्हा मूळ स्वरूपात परत द्या असे सांगितले. अनुसूयेने तिच्या सतीधर्माच्या कृपेने त्या तिन्ही देवांना पुन्हा त्यांच्या मूळ रूपात परत आणले. अनुसूयेच्या पवित्रतेमुळे तीनही देव प्रसन्न होऊन अनुसूयेला म्हणाले, आम्ही तिन्ही तुझ्या पोटी जन्म घेऊ. पुराणानुसार दत्तात्रेयांचे स्वरूप म्हणजे तीन चेहरे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, सहा हात, मागे एक गाय आणि आजूबाजूला चार कुत्रे म्हणजेच वेदांचे प्रतीक मानले जातात. त्रिमूर्तीच्या अंशातून जन्मलेल्या दैवी शक्तीचा दिवस म्हणून Datta Jayanti साजरी केली जाते. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात येथे Datta Jayanti विशेष भक्तिभावाने साजरी करतात. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये दत्तगुरू जरूर लिहा. आणि हो, अशा अजून कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.